जरा झाली.
तर हे बघा आमची परी.
हा, थोडीशी जुजू झाली. काय करती? ई, बा, बा. ई, हसत्या हसत्या.
तर मंडळी कसा हायचा, बरा हायचा? तर आम्ही जरा बाहेर निघालेलो आहोत दोघं जण, स्वाती आणि मी, आणि येतोय जरासं फेरफटका मारून, कारण की आज मस्त ऊन पडले, पाऊस नाही आणि असल्या उन्हात फिरायला मजा येते. म्हणजे जास्त ऊन पण नाही, गार वारा आहे आणि जरा फिरून येतो. पहिलं सर्वात पहिला आता स्वामी समर्थांच्या दर्शनाला जातो. आज गुरुवार आहे आणि त्यानंतर पुढे थोडी काम आहेत ती करून येतो. चला तर मग भेटूया पुढे. घरातनं जरा बाहेर आलोय, थोडं पुढे आलोय तर ढगाळ वातावरण झालेलं आहे, त्यामुळं पाऊस येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
You said never let me go. You said.
Om Sairam, Sai Shyam Sai.
Shri Swami.
तर इथं प्रदक्षिणा घालतात सगळेजण मंदिरात. मंदिराच्या बाहेर आहे औदुंबरचं झाड आहे, इथं प्रदक्षिणा घालून आतल्या बरोबर.
चला.
कसं वाटलं दर्शन घेऊन?
प्रसन्न वाटलं, छान वाटलं, शांतता येत वाटली, मन शांत होत.
आता दर्शन घेतलेले आहे देवाचे आणि आता जरा बँकेत काम आहे तर बँकेत जात आहे आम्ही. मित्रांनो बँकेत आलो होतो तर बँकेतलं काम झालेलं आहे आणि आता घराकडे जात आहे. तर स्वाती म्हणते काहीतरी खायचंय, तिला मी आत्ताच नाश्ता करून आणला होता घरातनं, तरी हिची इच्छा बघा अजून काहीतरी खायचंच म्हणत्या. तरी मी काय तर मी काय हिला काय खायला घालणार नाही आता.
मी काही बोलले नाही, आता खरंच खाऊ घालायचं. खरं तर काही गोष्टीमुळे हे खुश आहेत, त्यामुळे त्यांच्या मनातून मग काढायला लागलं सगळं.
आणि आता पहिला घर गाठतो, कारण पावसाचं वातावरण आहे. नाही मागं आता ऊन पण आलेलं आहे,
अरे कहना क्या चाहते हो?
मिनिटाला ऊन येते, मिनिटाला पावसाचं वातावरण होते.
त्यांचं ते पावसाचं कसं आहे, तुमच्या मनासारखं आहे ते, सारखं चंचल मन आहे, चंचल मन.
काय चंचल बिंचल काय नाही,
मिनिटात असंच असं होत आहे, है नाही?
चंचल मन काय नाही.
होय होय.
अं, तर नाही खरंच खूप छान वाटतंय. काय गोष्टी होत्या त्या क्लिअर झाल्या की बरं वाटतंय. तर आता निघतोय घराकडे, तर भेटूया पुढे.
मित्रांनो बघा, परवा पावसात जरा असं गाडी घेऊन गेलतो, गाडी लईच घाण झालेली आहे. तेव्हा इथं सगळे असं चिखल उडलेलं आहे गाडीवर. तर आता गाडी पण धुवून आणायला पाहिजे. गाडी पण धुवून आणूया एकदा, म्हणजे गाडी आपली स्वच्छ होऊन जाते, फिरायला मोकळा आम्ही. मित्रांनो, देवाला जाऊन घरी आलेलो आहे आणि स्वाती, तुम्हाला मी म्हटलं होतं की स्वाती काय ना काय खाल्ल्याशिवाय मला सोडणार नाही. तर बायको, आपण मेंदूवडा खाल्ला, तो काय एवढा टेस्टी नव्हता. अं, मसाला डोसा कसा होता सांग मला.
मार खाल्लाय, बाकी काय खाल्लेलं नाहीये.
<laughs> ये सब झूठ है, इंसाफ चाहिए मुझे, इंसाफ. कळलं काय?
बाकी काय खाल्लेलं नाही.
मार कसा असा खाल्लीस का?
नाही, असं खाल्ला.
बर, तर चला आज दुपारी जेवणात काय आहे ते बघूया. पहिला भूक लागलेली आहे, तर बघूया आता स्वातीने आज जेवणात काय बनवले. अरे वा, पनीर, वाव. ह्याच्यात काय आहे? इसमें दाल तडका है, शाबाश, बहुत अच्छे. आणि मग ह्याच्यात चपाती आणि भात. तर आजचं जेवण एकंदरीत मस्त आहे. छान जेवण बनवलीस बायको.
हो, तुम्ही काय खाऊ घालणार नाही मा- बाहेर.
आता एवढं खाऊन पण कसं काय का?
हम्म.
ए ए सुधार की का?
मार मारच खाल्ला.
ए ए रडू नका, ए खोडा बोल नका का? ए ए कडो आ आ आ.
का बस.
जरा झाली.
हा, थोडीशी जुजू झाली.
तर हे बघा आमची परी,
काय करती? ई, बा, बा. ई, हसत्या हसत्या. काय ग, काय गप्पा मारायची सोनीला?
आमच्या परीला भेटायला आलेलो आहोत आम्ही इथं.
परी, परी छान छान आता बारशे करायचं, नाव ठेवायचं. हा, काय नाव ठेवायचं सोनीचं?
हसाल्या.
काय नाव ठेवायचं? लक्ष्मी, काय नाव ठेवायची सोनीच्या?
तर मित्रांनो, मंदिरात गेल्यावर एक वेगळीच ऊर्जा जाणवते. खरंच एवढं मन प्रसन्न होतं, अं, शांतता वाटते खूप, अं, म्हणजे असं एकदम पॉझिटिव्ह फील होते. काय कोणास त्या मंदिरात ताकद आहे, खरं खरंच खूप छान वाटते. आणि आम्ही तर श्री स्वामींचे भक्त आहोत, आई अंबाबाईचे भक्त आहोत. तर अं, देवाने आत्तापर्यंत सगळं चांगलंच केले आणि तुमचं पण सगळ्यांचं चांगलंच करणार, तर देवावर विश्वास ठेवा. आणि आता हा व्लॉग इथं थांबवत आहे. अं, भेटूया नवीन व्लॉगला नवीन दिवशी. काय चुकलं असेल तर माफ करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. असंच आ, आपण भेटत जाऊ. अं, तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.